दारू पिऊन चिखलात लोळणाऱ्या लक्ष्मण हाकेनी तर त्या ठिकाणी करूच नये. Laxman Hake इथून पुढे जर अजितदादांच्या बद्दल चुकीची वक्तव्य करण्याची जर तू हिंमत केलीस,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजितदादा हे महाराष्ट्र राज्याचे तेरा वेळा त्या ठिकाणी अर्थमंत्री राहिलेले आहेत. तेरा वेळा अर्थमंत्री राहिलेल्या अजितदादांच्या बुद्धीची गणना दारू पिऊन चिखलात लोळणाऱ्या लक्ष्मण हाकेनी तर त्या ठिकाणी करूच नये. लक्ष्मण हाकेनी त्या ठिकाणी एका साध्या पतसंस्थेचं जरी बजेट मांडून त्या ठिकाणी दाखवलं तरी देखील आम्ही त्यांना त्या ठिकाणी मानू. ज्या ओबीसी समाजाच्या जीवावरती त्यांचं त्या ठिकाणी दुकान चालू आहे त्या ओबीसी समाजामध्ये देखील माळी आणि धनगर समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य आणि तेढ निर्माण करणारी कामं या लक्ष्मण हाकेने त्या ठिकाणी केले आहे. ज्या घरात तो स्वतः राहतोय त्या घरात देखील तो आग लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. हे महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी नेतृत्वाने, संपूर्ण ओबीसी समाजाने त्या ठिकाणी त्यांची ती क्लिप ऐकल्यानंतर सगळ्यांनाच त्या ठिकाणी कळून आलेलं आहे. त्यामुळे Laxman Hake इथून पुढे जर अजितदादांच्या बद्दल चुकीची वक्तव्य करण्याची जर तू हिंमत केलीस तर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला तुमच्याच भाषेत वेगळ्या पद्धतीमध्ये उत्तर दिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.